बिस्किट खायला या, लय भारी लागतं बिस्किट हे. कोणी कोणी खाल्लंय मला सांगा बिस्किट. नाव काय नाही, इंग्रजीमध्ये नाव आहे त्याचं. मी खात असते, दुकानात गेलं की घेते. किराणाचा बाजार आणायला गेलते हो, किराणाचा बाजार आणला. बाजारामध्ये गेल्या वेळेस तर काय होतं शिल्लक, धान्य संपलं तर धान्य सगळं. गहू आणलं आणि बाजरी आणली. तुमचं दाजी दळा गेलेलं आहे तर पावसाचं वातावरण भरपूर झालंय, म्हणजे पाऊस टिपकायलाच लागलाय. पण ह्या हे आमचं जे दरवाजा आहे ना, ह्या दरवाजात नाही तर पाणी, त्याला लावावा लागतो कागद. पण मला काय ते कागद लावाय ना, कारण की वारं लय सुटलेलं आहे, त्यामुळं मग लावायचं आहे ना तर ठेवलं मी तसंच. आता तुमचं दाजी आल्यानंतर ना लावतेलं, कारण की दळणच आणणार आहेत ना, ते दळणच आणायचं पीठ नाही. पंचेचाळीस रुपये किलोनं गहू आणलाय. तुमच्याकडे कसं आहे भाऊ बहिणींना मला नक्कीच सांगा, खास म्हणजे आमच्या बहिणींनी. तर तुम्ही पण किराणा आणत असाल तर तुमच्याकडं गव्हाचा रेट काय आहे हे मला सांगा. आमच्याकडं तर पंचेचाळीस रुपयाला, पंचेचाळीस पन्नास, तर मी आणले ते पंचेचाळीस रुपयानं. लय नाही, दहाच किलो आणलं होतं बघा. त्यातलं पाच किलो मी दळण दिलं आणि बाजरी आणली होती तीन किलो, बाजरीचं पण दळण दिलं. तर आज संध्याकाळच्या बेतातच करावं लागणार आहे काय मसाले भात. आणि मग सामान घेतलेला मला ठेवावं लागलं दुकानात, तोंडात मारल्यावाने आली मी, काय सांगायचं. तर विषय काय झाला, म्हणलं हजार रुपयामध्ये येईल बसल म्हणलं बाजरी. बाजरी बाजरी किती पस्तीस रुपयाला बसली आपल्याला. गहू मात्र महा महाग होतं, पंचेचाळीस रुपये किलो भेटलं मला. दहा किलो गहू घेतलं, तीन किलो बाजरी घेतली. आणि घेते सामान घेते सामान बाया काय सांगायचं, तेराशे तेराशे सत्तेचाळीस रुपये झालं होतं. आणि त्यात माझ्याकडे हजार रुपयेच होतं. त्यातलं बरंच सामान मग कमी केलं, बरं म्हणजे बरंच म्हणजे ज म्हणजे जी लागणाऱ्या गोष्टी आहेत का नाही, आता ज्या गोष्टींची मला गरज आहे त्याच गोष्टी मी आणल्या.
बसमध्ये तांदूळ आहे तुकडा, म्हणजे एवढा बी तुकडा नाही, ह्याच्यात बी तीन प्रकार आहेत, तीन, एकदम कणीसारखा, परत मीडियममध्ये आणि असं, तर ही मीडियममधला आहे. बासमती तांदूळ चांगला लागतो, पण ह्याचा भात कसा चिखलासारखा होतो, छोटी छोटी होत नाही. ते आणलेलं आहे मी अगरबत्ती, कारण की स्वामी समर्थांना अशीच अगरबत्ती आणते मी. चमेली आणि ही चमेली आणते मी, पण चमेली संपली होती, चमेलीची काही दुकानात नव्हतीच, त्यामुळे ही होती गुलाब, तर गुलाबाची आणली या. असेच माझ्या सांज सकाळी ही उदबत्ती. मग काय होतं, जातो तर बऱ्याच दिवस जातो मला पुढा. तेल एक नव्हतं, तेलाचा पुडा म्हणजे एक किलो तेल शिल्लक राहतं बरं का, म्हणजे एक किलो ते एक किलो तेलाचा ही पुडा आहे ना मला, तुम्हाला सांगते आठ दिवस जातो. ते म्हणजे चपाती, परत तुम्हाला सांगते चपात्या करायच्या, कालवण करायच्या, परत देवाचा दिवा, आठ दिवस तेल. जास्त तेल म्हणजे नाही वापरत मी आता कालवणाला ह्याला. आणि मी ज्यावेळेस चपाती खात असेल ना, आता पूनम ताईला मला काय सवय आहे माहिती आहे का, ह्याच्यामध्ये रुकी रुकी चपाती करायची, म्हणजे असं बिगर तेलाची चपाती करायची आणि खायची, असं आम्ही दोघी पण करतो खातो. बाकीच्या डाळी हे होत्या त्यामुळं काय नाही आणलं. शेंगदाणे आणले एक किलो, शेंगदाणे लागतात प्रत्येक कालवणात आमचे शेंगदाणे असतं, तिथं तुम्हाला माहितीच आहे. त्यात काय भाऊ बहीण तर म्हणजे खास आमच्या खास बहिणी म्हणतच असतात की योगिता प्रत्येक कालवणामध्ये कसं काय तुम्ही शेंगदाणा टाकता, तर ज्या कालवणामध्ये खरंच बाबा गरज आहे शेंगदाणा टाकायची त्या त्यात टाकतच राहतो, म्हणजे टाकतो आम्ही. आणि शेंगदाण्याचं कूट जर टाकला तर कालवण एकदम मस्त होतं, असं घटमुट होतं, भारी होतं. त्यामुळं मस्त माझा ह्या जास्त वापर म्हणजे तुम्हाला सांगतो, शेंगदाणे तर लागतातच पुढाने बांधणे. शेंगदाणे, तेल, देवाच्या अगरबत्ती, तांदूळ हे नव्हतं ते मग आणलं होतं. थोडंसं एक्स्ट्रा सामान घेतलं होतं मी, एक्स्ट्रा सामान घेतलं पण पैसे भरपूर झालं, पैसे भरपूर झालं की काय मला अर्ध सामान तर माघारी द्यावं लागलं. काय सांगायचं तुम्हाला, असू द्या, आता नाही आणलं तर आपण परत परत आणणारच नक्की. पण जी सध्या गरज होती ते आणलं. मी नमकचा पुडा आहे, नमक आहे एक घरात पुडा शिल्लक होता, पण मी अजून एक आणलेलं आहे. कारण की मीठ आणि हळद धन कोणालाच मागावं तर नाही, तसं तर मी तर मागतच नाही कोणाला, मी तर कोणालाच मागायला जात नाही पहिली गोष्ट तर. अजूनपर्यंत माझं लग्न झाल्यास मी अजून कोणाच्या दारात गेली नाही की मला हे नाही मला द्या म्हणून, अजिबात नाही. उलटं माझ्याकडे जर कधी मध्ये जर आलं ना आमच्या इथे शेजार पाजार, तर काय फक्त हिरव्या मिरचीला असं येतात बरं का जास्त, हिरवी मिरची किंवा कोथिंबीर असं जर काय असेल ना तर येतात मागाय, पण मी अजून कुणाकडे गेलेलं नाही मागाय किंवा आणत पण नाही कोणाकडे काय. आपल्या घरात शिल्कीने ठेवायचं, एक्स्ट्रा असलेलं कधी पण चांगलं, पण असं मागायला नाही देत नाही कधी पण. तर ही मीठ काय जिम जाम येताना पैसे परत हजार रुपयातून एक्स्ट्रा राहिले होते ना त्यावेळेस जिम जॅमचा एक पुडा घेतलेला आहे आणि बिस्किटचा पुडा घेतलेला होता. ते बिस्किट पण लय छान लागतं बरं का खायला, म्हणजे असं चॉकलेटसारखं लागतं हे बिस्किट. काय बाय म्हणलं मी जर असं बोलायला गेलं ना <laughs> म्हणजे एकदम असं आपण आपलं कसं असं धक्का ब बसतो शॉक, म्हणजे आपण एकदम हे असतो, त्यावेळेस जर मी असं बोलायला गेलं तर बऱ्याच काही लोकांना मला असं ओव्हर ॲक्टिंग मला म्हणतात, पण ओव्हर ॲक्टिंग नाही, जे माझं रिअल म्हणजे म्हणजे माझं बोलणं आहे ना, मी अशाच ह्याच्यामध्ये बोलत असते. कधी कधी नॉर्मल बोलत असते, कधी कधी मग असतं माझं, पण काय काय टायमाला मग माझं बोलणं असं बघितलं नाही एकदम तर ते माझ्या बऱ्याच भाऊ बहिणींना असं वाटतं की मी ओव्हर ॲक्टिंग करते, पण ओव्हर ॲक्टिंग नाही, जे माझं बोलणं आहे हीच मी बोलत असते. ओव्हर ॲक्टिंग पहिली गोष्ट करताच येत नाही. तर पावडरचा डबा एक आणलेला आहे, झालं पाच. आणि ही एव्हरेस्ट सुहाना एक एक पुडी आणलेली, एवढाच बाजार लागतो. काय खावं का नाही खावं हे पाहिजे.
मी तर तसा ही डव साबण वापरते बरं का, डवच साबण वापरत असते मी, कारण हाताला जरा इन असं शरीरावर जरा इन्फेक्शनच होते, त्यामुळं डव पण आणलेला आहे. तुम्हाला सांगते ही जरा बदलून आणलेला आहे शिकाकाय साबण, लय भारी साबण असतो शिकाकाय, वास लय भारी त्या ह्याचा. पहिला वापरायची मी ही शिकाकाय साबण, परत डव वापरायला लागली, परत संतूर. काय एका साबणा वगैरे आहे का शिका ठोकून, पण ह्याचा वास एकच नंबर साबण. एवढा छत्तीस रुपयाला साबण आहे, छत्तीस रुपयाचा साबण आहे. तर जाऊ दे, हे बिस्किट कोण खाते ते मला सांगायचं नाव काहीच मला नावच मला येणार काय. मच्छर ऐकले जाऊ ते. तर कसं काय आणला किराणा नक्कीच सांगा मला. किराणा मी भरपूर असं घेतलं होतं बरं का, त्यातलं बरंच सामान मला माघारी द्यावं लागलं. कशासाठी, कारण की पैशाचं एवढं ॲडजस्ट नव्हतं झालं माझ्याकडं. म्हणजे जितकं पैसे होतं ना तितक्या पैशातच आपण बाजार बसवला आणि तेवढ्यातच आणलेला आहे बाजार. कारण की गहू आणि बाजरी तर मला आणावेच लागणार होते, कारण की धान्य नव्हतं त्यामुळं आणलं. मग बाकीच्या ज्या होत्या एक्स्ट्रा जी काही गोष्टी घेतल्या होत्या ना ती मग रद्द केल्या ना आले मग तोंडात मारले म्हणजे दुकानात, मग काय सांगायचं मग असू दे मग.